अगं मेंढरा.
हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझा जे आहे ना तुम्हाला सांगते, तर मुलं आलेले आहेत बरं का घरी, तर खूप मस्ती करत आहेत बघा. तुम्हाला दाखवते मी पायांचं कसं.
सांगितलं तू तर डायरेक्ट उभा थांबलो.
आणि जर का तसंच पडलीस तर तू सांग, पडली खाली तर?
ए, उठ, चला आता बुक्क्या मार, बुक्क्या मार.
इकडचं जे आहे ते आवरायचं राहिलेलं आहे बरं का. अरे काय तुला मारून घ्यायचंय तिच्याकडून?
बुक्क्या पाड दुखायली म्हणून मारलेली. रिया मार.
डोळ्याला काय झाले बघू. आंघोळ केली, कपडे हे का नाही लावलं तेल वगैरे?
मला राजनवाडी.
काय आलंय?
राजनवाडी.
ती कसली असती पाव? हा, अरे त्या दोघांचं जे आहे ते कंटिन्यू चालूच राहणार आहे. तुम्हाला सांगू का?
कुरकुरा खायचा आहे आणि रिया म्हणजे माझ्या पैसे दे तुझे. माझे दात कसे पांढरे पडते जाऊ.
खाण्यासाठी
दाखव.
सगळ्यांचे दात पांढरे आहेत आपल्या. आणि इथं खूप मस्तीखोर झालेली आहे बरं का, हिचं काही नका सांगू. आणि माहिती आहे, बाहेरचं वातावरण जे आहे ना पूर्ण पूर्ण पावसासारखं झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते कसं झालेलं आहे.
रिया जा.
आणि छोटासा हलका हलका पाऊस पण येत आहे, म्हणजे बारीक बारीक. बाहेरचं वातावरण कसं झालंय, पूर्ण पावसासारखंच. वरी काम चालू आहे, हे रॅबिट टाकलेलं आहे खाली.
मम्मी
काय असं वाटतं पावसाच येत आहे आता. काय हे झाले हे बघा, ह्यांचं बघा. जर का पडल्यात ना मग करून उतर खाली, उतर रे पिल्या.
आपण
यांची मस्ती कशी आहे. मी फक्त भांडे घासून घेतलेत बरं का, आणखीन मांडे लावायचे राहिलेले आहेत, भाज्या वगैरे काढून घ्यायच्या राहिलेल्या आहेत. आणि तुम्हाला सांगते, यांचं काय नाही, यांचं चालू
गाणी म्हण.
खूप आगाऊपणा करायला लागलेला आहे, एक सध्या ऐकत नाही. चला, त्यांची मस्ती आहे.
काळी भिंती.
हे बघा, देव तांब्या घासून घेतला आणि पुसला नाही तर कसे डाग पडले बघितलं का?
काय चाललंय इथं बघ ना.
मग असे घासून ठेवला आणि पुसून ठेवायचे. अरे चुप बसा ना पिल्ल्या.
मारलं त्याने मला.
भांडण करू नका. बघितलं कसे मस्तीखोर आहे तर बघा कशी बसली.
हाड शेंबडे.
दिसते.
मम्मा, मम्मा, टक्की.
यांचं काही नाही, इथं चालूच असते. इकडच्या कपड्याच्या घड्या घालायच्या राहिल्या तर काय माहिती. हा.
मारला.
ए
असं मारीन ना रिया, तुला कधी मारलं? मार बरं.
असं कुणी मारलं?
असं मारलं तुम्ही?
पडती पडती अगं नको ना. दिवस आहे तरी पण असं वाटतं की अंधारच झालेला आहे. लाईट लावून ठेवते, कारण की पूर्ण बाहेर जे आहे ना, जसं आपलं पावसाळ्यामध्ये कसं वातावरण होतं तसंच झालेलं आहे. अगं मी दूध आणलं होतं ना. एखादे म्हणतात आम्ही पण काय तुला कामाची मदत करू लागतो, अजिबात नाही.
पायाचं हेच लय दुखायले.
गुनीबाल आहे, गुनीबाल.
कॉल आला आता. असं चाललेलं. हा, तुम्ही
काय चालू तो? कांदा भजी.
बटाटा भजी करून झाले तू.
बटाटा वडी लय झाले पाहिजे, भारी झाले भजी.
काय झाले?
गरम आहे पण.
मग आताच बनवलेत म्हणत मग गरम असणार ना. तुमची लई आवड वेगवेगळी रे बाबा, कुणाला काय कुणाला काय चालूच असतं. लई हात धुवून घ्यायचं रे. तुला माहिती कोथिंबीर होती ती पटकन.
इकडे ठेवली कोथिंबीर.
कोण आलं पप्पा?
आता कसा वेळ असेल ना त्यांना अजून.
गाड्या व्यवस्थित राहत नाही.
अरे, आता बटाटा वडीवर आहे ना, लिंबू टाकून खाल्ली.
पिल्लू, अरे कसं केलंय खाली नको खाऊ, तसं मळमळ होईल नंतर.
मम्मा, डॉग बघायचे तुला? बघायचे राहिले त्या बा.
वा.
आलं तेच आलं.
Very nice.
आता थांबा, आता बघ, असे करून बघते.
अरे पिल्ले, आपण माझं काम चालू आहे रे. अरे.
त्या कसे बसलाय?
हा, भाजल रे पिल्ल्या, माझे भजे झाले. <laughs> खूप छान आहे.
अय रिया.
मना बटाटावाला.
ए, घे घे. एका प्लेटमध्ये घे आणि तिकडे जाऊन बसून.
अय रिया. रिया.
अरे काय बोलतो? आणि आता जे आहे ना, तुम्हाला सांगते, माझे कामं आवरलेले आहेत बरं का, ज्येष्ठ कामं झालेले आहेत. आणि मुलांना शनिवार असल्यामुळे जे आता मुलांना सुट्टी आहे. तुम्हाला सांगते, आता कपडे, भांडे, फरशी वगैरे पुसून हे करून झालेलं आहे. आणि इकडे बघा, शाळेतून आला आहे आणि खाली बघा झोपलेला आहे, नाही का? तिथलं जेवढं आवरून ठेवलं होतं ना तेवढं आणि तसंच केलेलं आहे. असं चला, मुलं आहेत तर काय करणार त्यांचं. आणि आता राहिलेलं आहे जेवण असं आहे. आणि यांना जर का काय करून ठेवलं तर हे अजिबात खात नाहीत बरं का. यांचं रोजचंच आहे ते, त्यांच्या आवडीचं असेल तर ते खातात, नाही तर नाही. आणि आज आहे ना तुम्हाला सांगते, ऊन पडलेलं आहे खूप दिवसांनी, नाही तर काय होत होतं माहिती का, आबाळच होतं पूर्ण आणि गरमी खूप होत आहे, असं वाटतच नाही की थंडीचं वातावरण आहे. मग तुम्हाला सांगते, मी फॅन लावला आहे, फॅन चालू केला आहे म्हणून तरी हे आज जे आहे ना तर पाणी हे करून घेतलं आहे बरं का मी. असं आहे, असं चला. आणि कसं झोपलं आहे, फक्त स्वतःच आवरला आहे आणि झोपी गेला आहे. खूप आगाऊ झाली ती मुलं आहेत. आज काही जेवणाची वगैरे काही इच्छा नाही आहे. असं चला.
तर आता चाललंय तिकडं माझं. यांना जे आहे ते खायला काहीतरी करावं लागणार आहे. असंच ह्याच्यामधून आलं आहे आणि तसंच खाली झोपी गेला. तुम्हाला सांगते, आणखीन काही खाल्लेलं नाही. 2 वाजलेले आहेत आणि सकाळी जे आहे ना, तर फक्त थोडासा चहा घेतलेला होता बरं का त्यानं आणि तसा झोपला आहे. आणि आता त्याला जरी भूक जरी लागली ना, तरी पण तो खाणार नाही. जोपर्यंत त्याच्या आवडीचं काहीतरी करून देत नाही, तोपर्यंत ते काही खाणार नाही. त्यासाठी जे आहे आता विचार चालला आहे माझा की ह्याला नेमकं करून तरी काय देऊ, असं आहे. आणि हे बघा, हे बघा कसं फिरतंय का. कुठे गेली होती का?
मला दुसरा टी-शर्ट दे.
आ, शी शर्ट द्यायचंय तुला?
दे ना.
बघा, आम्हाला काय द्यायचंय माहिती? हा, काय द्यायचंय?
T shirt.
T shirt, शी shirt.
T Shirt, T shirt.
<laughs> अगोदर तिला म्हणता चालणार बरं का, म्हणते मला जाय ना मम्मी शिशल दे म्हणे, शिशल असं आहे. असं त्याला हा, देते.
मम्मा, दे ना.
कुठे जायचं मला अगोदर सांग तू. मी नाही जाऊ देणार आहे आता. आता आता माझं काम आवरलं, मी जाऊ देणार नाही तुला बाहेर. मी फाटला बघू.
मी नाही.
अय्या, खेळायचं तरी कळतं का? पहा आता ती म्हणजे बोलते की मी बाहेर गेले आणि तिथे तारा आहेत बरं का, बाहेर काम चालू असल्यामुळे ते खूप साऱ्या तारा आहेत. काय झालं?
पोटाला लागलं.
ओहो, मी तुला थांबवलं तर मी बोलले होते ना काढते मी. कुठं फाडून आणली? ठीक केलं. <laughs> फाटू दे, जाऊ दे, चल. आहे दुसरा का? आता बघा कसं फाडून आणले माहिती आहे?
क्युटी क्युटी व्हाईट ड्रेस.
असं फाडून आणलं. जा घाला दुसरं. असं चला, तर मी इथंच व्हिडिओ जे आहे ते थांबवत आहे आता आणि भेटूया उद्याच्या अशा छोट्याशा नवीन ब्लॉग. तर चला सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.